सांगू का? दोन्ही गाड्या भरून आल्या संध्याकाळ. हा, बोला ना.
आज आपण आहोत ब्राह्मणवाडा या ठिकाणी दीपक गायकर यांच्या ह्या ज्या गायांचा गोठा आहे या ठिकाणी आपण आहोत. कसं नियोजन असतं या गायांचं, काय सांगाल तुम्ही?
नमस्कार, मी दीपक सबाजी गायकर.
हां,
मी आता दुग्ध व्यवसाय व्यवसाय कमीत कमी दहा वर्षापासून करतो. माझी गप्पा फर्स्ट टाईम एक गाय होती स्टार्टला. त्यानंतर मी एवढा गोठा वाढवत वाढवत आत्तापर्यंत आलं. माझं पर लिटर आज आज शंभर लिटर दूध कंटिन्यू माझं चालू आहे.
मी एक गायने सुरुवात केली, आता किती तुमच्याकडे गाया?
एका गाईने सुरुवात. आता काय सात गाई माझ्या.
आता ह्या एक गोठा पुरणार नाही, पुढं पुढचं काय नियोजन?
गोठा पूर्ण नाही, पण आमचं नियोजन आम्ही दोघेच जण आहे.
हां,
म्हणजे ते लहान फॅमिली, आम्ही दोघं जण असल्यामुळे आम्ही आपलं आमचं कॅपॅसिटी सात गायांचं माप ठेवतो.
हा जोडधंदा.
आणि हां, पारंपरिक शेती आमची.
आपली शेती पारंपरिक शेती आहे ना, कसं नियोजन असतं यांचं?
नियोजन आता सकाळी आम्ही पहाटे पाच वाजता उठतो.
हं,
त्यानंतर आमचं चाऱ्याचं नियोजन केलेलं असतं.
हं,
म्हणजे वन टाईम एक एक कॅरेट मुरघास, याला मुरघास बोलतात,
हं. हां
मकाचा मुरघास.
हां,
एक चारा हा वाळलेला चारा त्याच्यामध्ये मिक्स.
हो, म्हणजे आपला कडबा वगैरे बाकी सगळं गवत वगैरे.
हां, मग गवत वगैरे आमचं वाळलेलं गवत वगैरे ते मिक्स करतो, गायला टाकतो.
हां, ते आपलं रेडीमेड खाद्य.
आणि खाद्य रेडीमेड खाद्य. आणि गाभण गाईला वेगळ्या प्रकारचं,
हां, वेगळं त्याला
हां, नवव्या महिन्यातलं वेगळं, सातव्या महिन्यातलं वेगळं, असं म्हणजे.
वेगवेगळे ग्रेड.
हां,
एक एक गाय किती किती लिटर दूध देते?
आता ती खाली गा जी गाय बसली ती अठ्ठावीस ते एकोणतीस लिटर दूध देते.
हां, बरं.
ती शेजारची पंचवीस लिटर, ही तेवीस चोवीस लिटर, ही पंचवीस लिटर, ही कमी कमी चौदा पंधरा लिटर पहिल्या रोज दुसऱ्यांदा खाली व्हायला.
हां हां. हं, हं,
त्यानंतर वीस लिटर आणि बावीस तेवीस लिटर
हं. काय दुधाला काय भाव आहे आता?
दुधाला आत्ता पडतो आम्हाला पर लिटर कमीत कमी एकोणतीस एकतीस रुपये.
हं.
पण त्याच्यात आमचं बजेट बसत नाही सध्या.
बसत नाही. मग शासनाकडे काय मागणी तुमची?
शासनाचे आता अनुदान भेटत होतं, पण अनुदान पण बंद झालं.
बंद झालं म्हणजे त्याच्यात तुमचं सगळं बसत नाही
आज आज एक रुपया वाढला परत.
परत.
हां, म्हणजे आता एवढ्या महिन्यात दोन रुपये लिटरला पर लिटर बाजार वाढले.
खाद्य पण वाढ, खाद्याचे रेट पण वाढले असते.
खाद्याचे बाजार तर आवडवे.
तुमच्याकडे काय काय जबाबदारी असते?
गायांचं सगळं मीच हँडल करते.
पूर्ण म्हणजे सगळं बाहेर काढून त्यांना धुणं वगैरे सगळं.
हा, सकाळी पहाटे पाचला उठायचं, पहाटे पाच वाजता धुवून वगैरे पाणी वगैरे पाजून दूध वगैरे सगळं काढणं माझ्याकडे असतं.
हां, सगळं तुम्ही करता. नाव काय तुमचं?
सुनंदा दीपक गायकर.
हे सगळं ज्या गाय आहेत, आता ती पहिली एक नंबरची गाय आहे, तिचं नाव काय?
प्राची.
हिचं हिचं हे
प्रदीप. बाळशीराम. नारंगी.
हां हां हां, रामा.
पिल्लू. रामा आणि बिका सखाराम. <laughs> ज्यांची गाय आणतो त्यांचंच नाव ठेवतो.
बरं, असं करता का?
<laughs>
<laughs>
बरं,
जिकडनं गाय आणली त्याच मालकाचं नाव ठेवलं जातं.
नाव ठेवता त्याचंच. हां, म्हणजे आता यांचं वैद्यकीय कसं करता तुम्ही?
वैद्यकीय म्हणजे सांगायचं म्हणजे आमचा डॉक्टर एक सुधीर गायकर म्हणून आहे.
हं.
डॉक्टर आमचा फॅमिली डॉक्टर आहे, फिक्स डॉक्टर.
फिक्स फिक्स आहे. हां.
गायांना आमच्या आजार पण येत नाही. आमच्या गायांचं म्हणजे कंटिन्यूटी सकाळी उठल्यापासून गायांना धुवले, गायांच्या अंगावर कधी घाण सुद्धा दिसणार नाही.
स्वच्छता खूप ठेवता तुम्ही.
स्वच्छता खूप
म्हणजे सगळी जबाबदारी ताईंची असते.
ताईची असते, माझं काही नाही त्याच्यामध्ये.
पूर्ण ते करता. आणि सकाळी किती वाजता त्यांना दूध काढायचं तुम्ही काय हे करता?
पगार तिच्याच का अकाउंटला जातो.
पाच वाजता उठतो. पाचच्या नंतर स्टार्टिंगला खायला घालायचं, नंतर शेण भरायचं, धुवून काढायच्या, नंतर दूध काढायचं.
दूध काढायचं.
साडेसहा पावणे सात वाजेपर्यंत दूध वगैरे काढून पाणी वगैरे पाजून सगळं उरकतं सात वाजेपर्यंत, सात आठ वाजेपर्यंत.
दूध कुठं जातं मग हे?
आपलं संघ केंद्र आहे नावाने, सुनंदा गायकर नावाचं केंद्र डायरेक्ट स्वतःचं.
यांच्या नावाचंच केंद्र आहे. बरं बरं. मग तिथूनच बाकी पण संकलन होतं लोकांचं?
नाही, वन मॅन शो, एकटी.
पूर्ण दिवस किती जात दिवसाला?
शंभर लिटर
शंभर लिटर पूर्ण. आणि यांचं बाकी धोका काय येतं, बिबट्या वगैरे काय असं
आहे ना बिबट्या
येतो? बिबट्या
येते, पण आपल्या गेटवर सिक्युरिटी चांगली, बंद केली.
पूर्ण बंद केले. कॅमेऱ्यावर लावले?
हां, नाही काही गरज नाही.
कॅमेऱ्यावर लावले?
कॅमेरे गावात ठिकाणी कॅमेऱ्याची गरज नाही तशी.
गरज नाही. म्हणजे बिबट्या त्रास आहे तसा.
हा आहे
आता तुम्हाला फक्त समस्या फक्त रेट किंवा अनुदान पाहिजे.
अनुदान, अनुदान बंद झालं
अनुदान म्हणजे अठ्ठावीस रुपये बाजारला पडतो आम्हाला.
हां
अठ्ठावीस रुपयाचं पहिला बत्तीस तेहतीस पडायचा, आता अठ्ठावीसच पडतो.
हां.
अठ्ठावीस रुपयामध्ये काहीच नाही होत, पण आहे म्हणजे घरचंच आहे ना आता सगळं. पहिलं पहिलं आणल्या तशा सगळ्या घरच्याच गाय आहेत ना, त्याच्यामुळं मग ते आता सगळं करायचं आपलं.
त्यामुळं सगळं पडलं. आता वाढवायचे नाही, हे एवढंच ठेवायचं.
नाही आपलं मापात.
मी शेतीला जोडधंदा आहे.
हां,
बिबट्यासाठी तुम्ही काय गव्हर्नमेंटकडून तुमची काय मागणी काय?
आता तसं तुम्हाला सांगू सर, बिबट्याचा आम्हाला तसा त्रास नाही. बिबट्या असावा पण त्रास नाही आम्हाला तसा.
हां. पण त्याच्याकडून म्हणजे हे जर हल्ला होतो मग त्याच्याविषयी काय सांगाल? म्हणजे कमी आहे
नाही, हल्ला वगैरे आमच्या भागात तरी नाही. आता कुठला आपला बागायत पट्टा आहे ना, ऊस वगैरे त्या भागात, त्या भागात आमच्या भागात तसा बिबट्या जुन्नर तालुका आमचं तसं नगर जिल्ह्यात म्हणजे आमच्या गावात तरी त्रास नाही.
तिकडे जास्त आहे, म्हणजे जुन्नर तालुक्यात जास्त आहे, कमी आहे.
आधी शेवटी बा त्याला उपजीविका भागवायची म्हणलं तर कुठेतरी हल्ला करणार, शेळ्या वगैरे मारणे, कुत्री नेणं
शेळ्या वेळ्या तुमच्याकडं नाही?
नाही.
आता सगळं याच्यावरच.
हे काय कुत्र्याला सोडत आणि त्यांच्याच हाताला हे कुत्रे चावले.
हां.
बिबट्याला सोडा म्हणजे कुत्रा टायगर म्हणून होता,
बरं.
रॉटविलर होता,
हां.
मग त्याला काय झालं, त्यांनी खाली उडी मारली, बिबट्याने त्याला बाहेर ओढलं.
बरं. मग इथं मग इथंही बिबट्या आला होता?
हा, इथून या जाळीतून बाहेर ओढलं. हा, येस, त्याला बाहेर ओढलं.
हां हां.
मग मी घरातून साडेआठ वाजता संध्याकाळच्या टाईम आम्ही घरात बसलो टी व्ही पाहत, बाहेर आवाज आला म्हणून बाहेर आलो, म्हणून ते साखळी सोडायला मी गेलो तर त्याने
मग त्या बिबट्याची त्या कुत्र्याची हे चालली होती, झडप चालली होती.
हा चालली होती आणि मी आले तर बिब
पकडलं त्याच्या तोंडाला इथे बिबट्याने.
पकडलं होतं?
पकडलो होतो. मी आल्यानंतर पळाला, नंतर कुत्रा बिबट्या आपलं टायगरने आमच्या मला धरलं.
पाच
म्हणजे तो घाबरला होता.
घाबरलेला होता ना
हां,
इतर तुम्ही जे गाय वगैरे पाळतात त्यांना काय सांगाल तुम्ही? बाकी शेतकरी
गाय.
नाही, हा सर हा व्यवसाय एक नंबर चांगला आहे.
काय सांगाल?
म्हणजे फक्त शेतीला म्हणजे जॉईंट धंदा चांगला आहे.
हां.
शेणखत वगैरे आता कमीत कमी माझ्या वीस एक ट्रॉल्या शेणखत दरवर्षाला. माझी शेती म्हणजे चांगली, कोरडवाहू पण चांगली शेती.
वार्षिक उत्पन्न किती होतं?
वार्षिक उत्पन्न आता कमीत कमी आम्ही टार्गेट एक सर ठेवतो. ते खाद्य तीस हजार रुपये खाद्य मी महिन्याला आणलं, कमीत कमी माझा टार्गेट लाख रुपये तरी झाले पाहिजे.
हां. टार्गेट झाले पाहिजे.
तीस हजार मायनस होता सत्तर हजार गायांचा वीस हजार खर्च, पन्नास हजार इन बॅलन्स पडलाच पाहिजे टार्गेट.
ते टार्गेट तुमचं.